नेत्यांच्या प्रवासाचा खर्च उमेदवारांच्या बोकांडी, हेलिपॅड वापराच्या शक्यतेने निवडणूक आयोगाने जाहीर केले दरपत्रक. महानगरपालिकेच्या निवडणुकांची धामधूम सुरू झालेली आहे. उमेदवारी अर्ज माघारीनंतर आता प्रचाराचे नियोजन जोमात सुरू आहे. राजकीय पक्षांनी स्टार प्रचारकांना मैदानात उतरवण्याची तयारी सुरू केलेली आहे. महापालिकेच्या रणांगणात राज्य पातळीवरील वरिष्ठ नेते प्रचारात सक्रिय होणार आहेत. काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, भाजपा, दोन्ही शिवसेना आदी पक्षांचे नेते विमानाने किंवा हेलिकॉप्टरने उमेदवारांच्या प्रचारासाठी येणार असल्याचे गृहीत धरून निवडणूक आयोगाने या हवाई सफारीचे दरपत्रक जाहीर केलेले आहे. त्यासोबत शाकाहारी, मांसाहारी भोजन, झेंडे फलकापासून ते अगदी वाद्यांपर्यंत दर निश्चित केलेले आहेत. त्या दरानुसारच उमेदवार आणि राजकीय पक्षांना खर्च सादर करावा लागणार आहे. हा सारा खर्च उमेदवारांवर विभागून टाकला जाणार आहे. आपल्या विजयाला हातभार लागावा म्हणून एखाद्या राष्ट्रीय किंवा राज्य पातळीवर नेत्यांची प्रचारसभा महत्त्वाची ठरू शकते. एखाद्या पक्षाच्या उमेदवाराच्या प्रचारार्थ एखादा नेता अशा प्रकारच्या साधनांचा वापर करून आला तर त्याचा सर्व खर्च त्या पक्षावर टाकला जाणार आहे. निवडणूक पुणे, मुंबईहून राजकीय नेते प्रचारात सहभागी होतील. त्यांच्यासाठी हेलिपॅडची व्यवस्था राजकीय पक्षांकडून करण्यात येते. Bureau report, S B N Marathi, Sangli.